म्हटलं थोडं बिस्किट टाकू तिला. पिल्ला आता माझ्यावर विश्वास ठेवून घेऊन येते. लयच खराब झाली, पण खाल्लं तरी तशीच आहे. ते पिल्लं दूध पितात ना, ते पिल्लं अजून खात नाहीत वाटतं. हाडं दिसत आहेत तिचे पार बघा. सकाळी दुसरं जेवण घातलेलं, आता ती माझ्याकडं बघत बसली आणि मी काही जेवण आणलं नव्हतं तिला, मग बिस्किटं आणले. आता काही लोक म्हणतील बिस्किटं घालू नका, पण ती बिचारी आशेने नाही का माझ्याकडं बघत बसलेली. आणि मला बघून आहे ना, मी चालत होते तर पिल्लं घेऊन आली बाहेर. मी म्हटलं ही आशेवर आली का काहीतरी खायला आणलं असेल. तिचा आहार वाढवायला पाहिजे. आता तिचा आहार वाढवते उद्यापासून. आणि हे चिंटे खात नाही, पण तिच्या तोंडातून खेचून घेतात रिकामे. आणि बघा कसे एक ब्राऊन आहे, दोन पांढरे आहेत. तर चालता चालता मग दुकानात गेले, बिस्किट आणलं, म्हटलं बिस्किट घालू. आता सकाळपर्यंत दम धर बाई, तिची भूक जास्त आहे. कोण म्हणतं एकच टाईम घालायचं जेवण, कोण म्हणतं दोन टाईम घालायचं. आता दोनच टाईम घातलं पाहिजे, कारण पार हाडाचे काडं झाले बिचारीच्या. सकाळी सकाळी चांगल्या भाकरी घालून द्यायला पाहिजे. आणि हे चुटू चुटू दूधू पितायत रिकामे. जा बाळा, सकाळी आणल मी तुला आता खायला. असं वाटतंय घरी जावं, भाकरी घालावी आणि आणावी. तिची भूकच भागत नाही. पण पिल्लं तिचे बघा, ती कशी पण असो, तिचे पिल्लं बघा टुमू टुमू आहेत एकदम मस्तपैकी. आणि सारखे दूध पित असतात. त्यांच्या आईला खाऊ पिऊ काहीच देत नाहीत ते. आणि आता ती लगेच त्यांना पळवल आतमध्ये. ए जा पळा आतमध्ये. आणि तुम्हाला सांगते, ह्या एरियात तिने त्यांना लपवून ठेवलंय ना, म्हणून ते पिल्लं जिवंत आहेत. नाहीतर लहान लेकरं आहे ना, त्या पिल्लांना आत्तापर्यंत ओरबडून बसले असते. आणि ती दुसऱ्या कुत्र्यांना खूप घाबरते आवाजाला, लगेच त्यांना आत घेऊन जाते. असं वाटतंय जावं घरात आणि तिला भाकरी करून आणावी. तिची भूक भागली नाही.
अजून आणू का तुला खाऊ? मग हॉटेलमधून चपाती आणते जाऊन. जा पळ. आणि हे बघा चिंटे पिंटे, चिंटू पिंटू, चला पळा नाही का. कुत्र्यांना पण तुमच्यावर विश्वास बसायला वेळ लागतो आहे ना. आता ह्यांना पण जेवायला घालायला लागतं का काय? माझा नवरा म्हणतो ह्यांना पण जेवायला घालायला लागेल तुला. हे एवढी जनता, 3 जण. चला बाय, गुड नाईट. उद्या सकाळी भेटू आपण. बाय. चल आता आहे ना ते परत जाते, बघते हॉटेलवालीकडं चपात्या असतील तर आणते, कारण तिची भूक आहे ना सकाळच्या जेवणाने भागली नाही. ते बघा कवर बिस्किटाच्या कागदाकडं पण येते. थांब मी आणते तुला हॉटेलमधून.